जवळपास दोन महिने झाले आता कुठंच बाहेर गेलो नव्हतो, घरीच होतो. म्हणजे राजगडला जाऊन आलो मध्ये, पण बाकी वेळ तर घरीच होतो. मग आता असं वाटत होतं की कुठंतरी जावं कुठंतरी जावं, त्यामुळे आता उद्या निघाले सकाळीच, उद्या पहाटे लवकर निघायचे. पण आत्तापर्यंत जसं काय फिरत आलो, जे काही करत आलो त्यापेक्षा जरा वेगळं करतो आहे, त्यामुळेच थोडीशी भीती आणि नर्वसनेस पण आहे. आणि म्हणजे थोडंसं वेगळं आहे, म्हणजे आत्तापर्यंत जे करत आलो ना त्यामध्ये कसं एक सेफ साईड होती, थोडंसं कम्फर्ट झोन होता. पण आता त्या गोष्टी थोड्याशा बाजूला सोडल्यात, कम्फर्ट झोनला सोडून आता थोडंसं काहीतरी वेगळं काही एक्सप्लोअर करायचा प्रयत्न आहे हा, त्यामुळेच ते थोडंसं नर्वसनेस. बाकी सांगायचं झालं तर काय ना, आता बॅग वगैरे भरायची. ठीक आहे, होप करतो आहे की सगळं काय चांगलं होईल. हा म्हणजे थोडंफार वाईट वगैरे घडलं तर ठीक आहे, म्हणजे तेवढं तर मान्यच आहे. मग let's hope चांगलं होईल. सकाळचे साडेपाच वाजले, बॅग वगैरे बांधली गाडीला, हेल्मेट वगैरे घेतलं आणि आज जवळपास साडेतीनशे चारशे किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आणि एकटाच ह्या पूर्ण ट्रिपमध्ये. तर स्टेट येऊन पुढच्या याच्यामध्ये सगळे काही सांगेन आणि ट्रिपची सुरुवात करूया. आहे ना, तिकडे जायला दोन रूट दाखवते मॅप. पहिला म्हणजे डायरेक्ट हायवेनी आहे आणि दुसरा म्हणजे असा गावागावांमधून. मग मी सेकंड चॉईस केला आहे, म्हटलं हायवेने तर काय आपण नेहमी जात असतो, जरा वेळा काहीतरी रूट एक्सप्लोअर करू, दुसऱ्या नवीन रस्त्यानं जाऊ की नाही. आत्ता सातारा क्रॉस केला आणि पुढे येऊन जरा थांबलोय दोन मिनटं आराम म्हणून, कारण उन्हाचं गाडी चालू चालू नको झालं. आणि आता कोल्हापूर जवळ करायचं, अजून दीडशे किलोमीटर असेल बहुतेक, अजून तीन चार तास लागतील कोल्हापूरला जायचं आणि मग जाऊन आराम भेटणार. विषय काय आला, जसं मी उरळी कांचनमध्ये पोचलो तेव्हाच मला भूक लागली होती आठ नऊ वाजताच. आणि मग म्हटलं आता काय जेजुरीजवळ आली, जेजुरीला पोचल्या भेटणार चांगलं जेवायला आणि चांगलं हॉटेल वगैरे भेटते ना. पण जेजुरीमध्ये पोचला बघतो तो गर्दी भरपूर होती आज रविवार ना, त्यामुळं मग म्हटलं याला आता आपण सोलो फिरायला चाललोय, गर्दीमध्ये कुठं जायचं ना, मग चांगलं हॉटेल शोधायला लागलं. आणि जेजुरी क्रॉस केलं कुठं हॉटेल आहे, निरा आलं तर एक पण हॉटेल नाही. आणि आत्ता निरा, आणि त्यातून काय आता माहिती काय, काल ना माझी झोप पण झाली नव्हती, मी काल मला सारखी जाग यायची, तासभर पण नीट झोपलो नसेल. आणि आता गाडीवर झोप लागायला लागली होती. आणि जेव्हा मी ह्या निरामधल्या पुलामध्ये बसून निरा गावातला, तेव्हा मला इथे खाली मंदिर दिसलं, चिदंबर मंदिर, आणि काही अख्खं रिकामं मंदिर आहे, म्हणजे सावली वगैरे प्रॉपर होती. म्हणजे इथं आराम करता येते, फक्त जेवायचं पाहायचं होतं. आणि जसं तर पूल संपला तिथं मला एक हॉटेल पण भेटलं, तिथं मस्तपैकी मी सगळं खाल्ला, लस्सी आणली. आणि आता इथं मंदिरात आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि जातो पडी मारतो जरा वेळ आणि मग पुढे निघतो. तर कोल्हापूरपासून आता तीस किलोमीटर मागे आहे आणि मध्ये एक नदी लागली. आता नाव तर मला राईट नाव माहिती नाही आहे, पण भाई बघा ना इथं कसली हिरवळ आहे बा, एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण एवढी जास्त हिरवळ आहे. पुढं फायनली पोहोचलोय कोल्हापूरमध्ये. भाई यार, एकशे दहा सी सी साडेतीनशे किलोमीटर पहिल्यांदा एवढं मी ट्रॅव्हल केलं माहिती आहे. आयुष्यभर फार नको नको झाले, असा पृष्ठभाग गायब झाला असं वाटतंय. फार नको खतरनाक खतरनाक माहिती का. सारखं असं पन्नास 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 किलोमीटर गेलो की थांबायचं आणि असंच करून करून मला फार बारा तास लागले इथपर्यंत. दहा नाही, हा दहा बारा तास लागले, दहा तास लागले ते पोहोचायला. म्हणजे मध्येच बरा वेळ थांबलो होतो परत ते नीरामध्ये पण बराच दोन तास गेले माझे. पण ठीक आहे, फायनली पोहोचलोय. आता जरा फ्रेश होतो, आराम करतो. संध्याकाळी संध्याकाळ रंकाळ्याला जाईन संध्याकाळी, म्हणजे थोड्या वेळाने. ठीक आहे, बाकी पुढच्या स्टोरीमध्ये सांगतो. तर आज आहे ना कोल्हापूरमध्ये शिवजयंती होती बरं का, माहिती तिथीनुसार, आणि त्यामुळे मग खूप जास्त गर्दी होती सगळीकडेच आणि खास करून पन्हाळा साईडला. त्यामुळे मग पन्हाळा ज्योतिबाला जायचं मी कॅन्सल केलं होतं आजचं. मग इथं जवळजवळच्या ठिकाणी फिरलो, कणेरी मठ, बाकीच्या ठिकाणी होतो थोडीफार. एका मित्राने एका गावाला नेलं होतं, त्याच्या गावामध्ये भारी गाव होते पण. आणि हा मग हेच आज पहिले दोन दिवस मी सिटीच्या जवळपासच फिरलो. आणि आता उद्या सकाळीच मला आहे ना पहाटेच मी कोपेश्वर, खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर पाहायला जाणार आहे. मग तिकडे नरसोबाची वाडी जाईन, येताना इचलकरंजीला जाईन आणि परत रिटर्न येईन, असा प्लॅन आहे. आणि मग तिच्या शेवटच्या दिवशी मग गुरुवार मी विचार करतोय की रांगणा साईडला जाईन, रांगणा भुदरगड करीन. पण रांगणाचा मी कधी गेलो नाही, माहिती तिकडली एवढी माहिती नाही. जर कोणी गेला असेल ना रांगणा किल्ल्याला तर मला डी एम करून सांगा ना, म्हणजे काय कसा ट्रेक वगैरे कसं जावं लागतं तिकडं, थोडीफार माहिती म्हणजे रांगणा साईडची, म्हणजे मला तो करता येईल. ठीक. नमस्कार मंडळी, आता मी पन्हाळा किल्ल्यावर आलोय आणि इथं राईट नाव आता मी अंबरखाना आहे ना तिथे बरं का. आणि आज काहीच गर्दी नाही, मी एकटाच सगळीकडे एकटाच फिरतोय असतं, त्यामुळे शूट पण भारी करतात आणि सगळं बघता पण येते निवांतपणे. आणि सकाळी ज्योतिबा दर्शन घेतलं, आता पन्हाळ्यावर आलोय. त्यानंतर रूमवर जाणार, चेकआउट करणार आणि पुण्याला निघणार. थोडंसं काम आलं त्यामुळे मला घरी जाणं आहे आता, त्यामुळे मग एक एक दिवसाचा प्लॅन मी कॅन्सल केला आणि पुण्याला निघणार आहोत थोडा वेळ. तर परवाच कोल्हापूरहून पुण्यात आलो होतो, काल दिवसभर आराम केला आणि आज कोकणामध्ये आलो आहे रत्नागिरीला. आणि इथं आता मी जयगडच्या जेटीपाशी वाट बघतो, जेटी चालू व्हायची अजून थोडा वेळ, तोवर वाट बघतोय. आणि आता गणपती गणपतीपुळेला जायचं, रत्नागिरी फिरणार आहे. माझे क्लासमेट्स उभे आहेत सगळे आणि त्यांच्या दिवस यांच्या संग दोन दिवस फिरणार आहे.